मविआच्या गोटातली ही बातमी आहे. मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. वंचित सोबत न आल्यास शिवसेना ठाकरे गटाला 22, काँग्रेसला 16 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला 10 जागा मिळतील. मविआत तिढा असलेल्या जागांचाही प्रश्न सुटलाय. भिवंडी, सांगली, दक्षिण मध्य मुंबई आणि जालना यासारख्या तिढा असलेल्या जागांचा प्रश्न सुटलाय. भिवंडीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, जालन्याची जागा काँग्रेस, सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गट, तर दक्षिण मध्य मुंबई लोकसभेची जागा शिवसेना ठाकरे गट लढवेल. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी राजू शेट्टी मविआत सहभागी न झाल्यास शिवसेना ठाकरे गट वेगळा उमेदवार देण्याच्या तयारीत आहे.
हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी आमच्या बाजूने लढावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, पण त्यांचा वेगळा पवित्रा दिसतोय. शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत, होते, त्यांच्या बैठकी झालेल्या होत्या असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं आणि आम्हाला वाटत होतं की एकत्रितपणानं ते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याबरोबर धर्मनिरपेक्ष आघाडीत सहभागी होतील आणि त्यांनी व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती. पण सध्याचं चित्र असं काही दिसत नाही.
म्हणजे उमेदवार देणार महाविकास आघाडी हातकणंगले.
नाही, त्यांनी पाठिंबा नाही घेतला तर मग महाविकास आघाडीला सर्व ठिकाणी उमेदवार उभे तर करावेच लागतील ना.